PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.
आ.संजयमामा शिंदे यांची प्रचारात जोरदार मुसंडी, होम टू होम प्रचारामुळे चिन्ह पोहोचले घरोघरी. करमाळा विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे यांच्या प्रचारार्थ आमदार संजय मामा शिंदे यांच्या पत्नी सौ सविता संजय मामा शिंदे, मुलगी यशस्वी संजय मामा शिंदे यांनी करमाळा मतदारसंघात गावोगावी महिलांच्या मदतीनं प्रचार दौरा सुरू केला. संपूर्ण मतदारसंघ त्यांनी पिंजून काढला. त्यांच्या दौऱ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. 36 गावामध्ये संजय मामा शिंदे यांचे सुपुत्र यशवंत भैया शिंदे, सून गार्गी शिंदे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. माढा पंचायत समितीचे माजी सदस्य धनराज शिंदे यांनी करमाळा शहरात पदयात्रा काढत मतदारांना विजयी करण्याचं आज आवाहन केलं. आमदार शिंदे यांना करमाळा शहरातून मताधिक्य देण्यासाठी संजय बापू घोलप, गणेश भाऊ चिवटे, नागेश दादा कांबळे, कन्हैयालाल देवी, प्रवीण आबा जाधव या प्रमुख कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण यंत्रणा कामाला लागली. होम टू होम प्रचार करण्यावर भर देण्यात येतोय. परवा शहरामध्ये केलेल्या जोरदार शक्ती प्रदर्शनानंतर होम टू होम प्रचारावर भर दिल्यामुळं सफरचंद हे चिन्ह घरोघरी पोहोचलंय. आमदार संजय मामा शिंदे यांच्या प्रचारातील या मुसंडीमुळे शहरातील वातावरण पूर्णपणे बदललंय. करमाळा विधानसभा मतदारसंघात आमदार शिंदे यांनी गावभेट दौरे काढण्यावर भर दिला. रोज सायंकाळी एक सभा व दिवसभर कॉर्नर बैठकांचं त्यांचं सत्र सुरू आहे. नागेश कांबळे, मनसेचे तालुकाध्यक्ष संजय घोलप, गणेश चिवटे यांच्या पाठिंब्यानंतर वातावरण फिरलंय. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढलाय. पदयात्रा काढून होम टू होम प्रचार केला जातोय. याला मोठा प्रतिसाद मिळतोय. शहरातील प्रचार दौऱ्यात नागरिक संघटनेचे कन्हैयालाल देवी, विवेक येवले, माजी नगरसेवक प्रवीण जाधव, जगदीश अग्रवाल, रितेश कटारिया, अभिषेक आव्हाड, अशफाक जमादार, प्रफुल्ल शिंदे, नाना मोरे, दिग्विजय घोलप, संगीता नष्टे आदी उपस्थित होते.
PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.